आज आपण या व्हिडिओमध्ये शिधापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या देशात शिधापत्रिका म्हणजेच रेशनकार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार रेशन कार्डसाठी अर्ज करता येतो. रेशन कार्डवर स्वस्त दरात किंवा मोफत रेशन धान्य तर मिळतेच, याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ देखील घेता येतो. अशातच रेशनकार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. चैत्र पाडवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला होता. सरकारने दुर्बल घटक व सर्वसामान्य जनतेला रेशन वाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणाऱ्या आवश्यक वस्तू किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबिले होते. मात्र सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने रेशन दुकानातून मिळणारा आनंदाचा शिधा वाटप सध्या बंद आहे. मीडिया रिपोर्टनुसार हा आनंदाचा शिधा वाटप पुढच्या महिन्यात होणार आहे. म्हणजेच हा आनंदाचा शिधा आता रेशनकार्ड धारकांना पुढील महिन्याच्या बारा तारखेनंतर म्हणजेच बारा जून नंतर मिळणार आहे. या योजनेचा लाभ राज्यातील सुमारे एक कोटी एकोणसत्तर लाख रेशनकार्ड धारकांना मिळणार आहे. या आनंदाचा शिधा किटमध्ये एक किलो साखर, एक किलो चना डाळ, एक किलो रवा आणि तसेच एक लिटर खाद्यतेल या चार वस्तूंचा समावेश आहे. हा संच प्रति रेशन कार्ड ई पॉस प्रणालीद्वारे फक्त शंभर रुपयांमध्ये वाटप केले जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे छत्रपती संभाजीनगर व अमरावती भागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील एपीएल केसरी शिधापत्रिका धारकांना अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक यांना या आनंदाच्या शिधा संचाचे वाटप करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.